नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Vedant Kalekar आणि तुमच्यासमोर मी अनेक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आता मी आहे कॅफेमध्ये आणि आता सकाळचे 11 वाजून 53 मिनटं झाले आहेत. तर थोडंफार माझं आता आवरलेलं आहे. त्यानंतर मी देवासमोर दिवा लावला. दिवा लावून झाल्यानंतर मी गणपती बाप्पांना हार घातला. हे सगळं कॅफेचं सामान आलं होतं. त्यानंतर मी हे सगळं कॅफेचं सामान सगळं लावून घेतलं. त्यानंतर मी ओनियन कटिंग करायला घेतलं. जे जे दिवसभरात लागतं ते सगळं सकाळीच मी कटिंग करून ठेवतो. ओनियन, कॅप्सिकम व पनीर. ओनियन कटिंग झाल्यानंतर मी कॅप्सिकम घेतलं कटिंग करायला आणि कॅप्सिकम नंतर पनीर घेतलो आणि पनीरसुद्धा कट केलो. हे असं सगळं पनीर, कॅप्सिकम अँड ओनियन हे सगळं असं दिवसभराचं कटिंग करून ठेवतो आहे. सगळं आवरून झाल्यानंतरनं झोमॅटोवर ऑर्डर पडली फ्राय मोमोजची. असा पार्सलचा बॉक्स घेतला मोमोजसाठी. असा हा सगळा बनवला, तयार केला. तर आता हे फ्राय मोमोज रेडी झालेले आहे. आणि मित्रांनो, कॅफेचं इन्स्टावरसुद्धा अकाउंट आहे. तर मित्रांनो, दुपार झाली होती आणि दुपारचे 1 वाजून 3 मिनटं झाली होती. तर आमचे आज मालकसुद्धा आले नव्हते. तर मी शटर वडून झाकून घरला गेलो जेवायला. ही माझी गाडी आहे. घरात आल्या आल्या पहिला म्हणजे मी किचनमध्ये गेलो. मस्तपैकी मम्मीनं काकडीचं थालीपीठ केली होती आणि त्यासोबत शेंगा चटणी, खोबऱ्याची चटणी आणि दहीसुद्धा होतं. मस्तपैकी मम्मीनं असं मला ताट करून दिली. असा मस्तपैकी घास घेतला आणि खाल्ला, एक नंबर भारीच. त्यानंतर मी परत कॅफेत आलो, कॅफे उघडलो. कॅफेत आल्या आल्या एक ऑर्डर पडली होती, ती लगेच मी ऑर्डर करायला घेतलो. पिझ्झाची एक ऑर्डर होती, तर लगेच मी पिझ्झा करायला घेतलो. शक्यतो लईजण पिझ्झा बेसवर करतात, तयार बेसवर, तर आम्ही डोवर करतोय, आम्ही स्वतः हाताने तयार करतोय. आणि हा पिझ्झा आता मी ओव्हनमध्ये ठेवला आहे आणि हा पिझ्झा तयार झाला आहे. आणि या पिझ्झ्याचं नाव आहे पनीर टिक्का. हा आमच्या कॅफेचा स्पेशल पिझ्झा आहे. मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. धन्यवाद.